नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी आता गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवते. काजू, वीस बदाम, पोहे, गूळ आणि तीळ आणि हे पोहे आणि ओला नारळ एक वाटी आणि तूप, हे सर्व वस्तू घेतल्या आहेत. तर पोहे जरा गाळून घ्यायचे, कारण आतमध्ये थोडी कस असते त्याच्यामध्ये ना. तर पोहे मी गाळून घेतलेत आणि आता दोन चमचे तूप टाकते आणि ड्रायफ्रूट जरा थोडेसे दोन मिनटासाठी रोस्ट करून घ्यायचे, जास्त काही त्याला भाजायची गरज नाही. थोडेसे जरा भाजून घ्यायचे. काजू आणि बदामाचे कापं करून घेतलेत मी आणि ते जरा थोडेसे रोस्ट करून घ्यायचे बस, जास्त नाही, थोडंच बस, हलक्या हाताने असं थोडासा सोनेरी कलर आला ना भरपूर आहे. नंतर जरा ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यावर थोडे पोहे पण जरा भाजून घ्यायचे, म्हणजे कसे कुरकुरीत होतात जरा ना, त्यामुळे पोहे पण जरा भाजूनच घ्यायचे. जास्त नाही भाजायचे, थोडे पाच मंद आचेवर भाजायचे आहेत आपल्याला पोहे. आणि या प्रसाद ड्रायफ्रूट्स पोह्यांचा प्रसाद जो जी एस पीच्या गणपतीला जी एस पीला असतो ना तो प्रसाद. आणि तीळ पण मी भाजून घेतलेत जरा, जास्त नाही, थोडेसे तडतडले ना की बस तीळ काढून घ्यायचे. तडतड आवाज आला तर तीळ काढून घ्यायचे बाजूला सर्व. आणि पुन्हा दोन चमचे तूप घालूया आणि त्याच्यामध्ये टाकूया नारळ, ओला नारळ. थोडंसं त्याच्यातलं मॉइश्चर निघून जाण्यासाठी बस, जास्त काही त्याला एवढं भाजण्याची गरज नाही, फक्त त्यातलं मॉइश्चर आहे जे ते निघालं पाहिजे बस, तेवढ्यासाठीच त्याला थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त पण काय भाजायचं नाही त्याला, बस छान असं. आणि दोन चमचे तूप घालून घेऊया पुन्हा. आणि आता मी गुळाचा पाक करते. जर असा एक चिपचिप पाक झाला ना भरपूर आहे. एक पूर्ण एक कप मी गूळ घेतला आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं अर्धा वाटी पाणी घालूया त्याच्यामध्ये आणि छान असा मिक्स करून घ्यायचा गूळ एकत्र. तो वितळला ना की बघ असा छान वितळला आहे आणि त्याला सतत जरा हलवत राहा, नाहीतर खाली लागेल. आणि असा थोडासा चिपचिप झाला आहे ना, त्याचा एक तरी पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त असा चिट चिटकलाय थोडा भरपूर आहे बस. गॅस बंद करून द्यायचा नंतर मग थोडंसं असं. आणि वेलची पावडर पण मी घेतली आहे, सांगायला विसरलेली, तर थोडी वेलची पावडर पण घेतलेली आहे मी. आणि ती सर्व याच्यामध्ये आपण जे भाजून ठेवलं आहे ड्रायफ्रूट्स, सुकं नारळ, तीळ त्याच्यामध्ये टाकूया.
म्हणजे छान असा सुगंध पण येतो वेलची पावडरमुळे. आणि हे सर्व काही त्याच्यामध्ये एकत्र करूया. आता मी गॅस बंद केला आहे. आणि जेवढं आपण भाजून ठेवलं होतं ते सर्व गुळाचं आपण जे पाक बनवला आहे त्याच्यामध्ये टाकूया. पाकामध्ये सर्व. आणि हलक्या हाताने त्याने पुन्हा या वाटीच्या मापानेच मी आता याच्यामध्ये पोहे टाकणार आहे. तर किती माप जातोय, तर एक माप तर टाकलं आहे मी आणि आता दुसरं पण टाकते. तर जेवढे जाणार त्याच्यामध्ये ज्या पाकामध्ये तेवढे पोहे टाकते त्याच्यामध्ये. आणि हा प्रसाद खूप छान लागतो, झटपट तयार होतो आणि खायला पण खूप चविष्ट लागतो. नक्की करून बघा हा प्रसाद एकदा तुम्ही. गणपती बाप्पासाठी किंवा नवरात्रीसाठी पण बनवला तर चांगलाच आहे, पण खूप छान आहे, झटपट तयार होतो आणि टेस्टला छान लागतो. तर ड्रायफ्रूट्स पोहे प्रसाद छान असा एकदम सर्व एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा असं. आणि त्याप्रमाणे मी पुन्हा त्याच्यामध्ये बहुतेक साधारण मी चार चार वाटी त्याच्यामध्ये पोहे घातलेत. साधारण सर्वच पोहे गेलेत त्याच्यामध्ये, कारण पाक भरपूर झाला होता छान एक वाटी गुळाचा. सर्व एकत्र करून घेतलंय छान असं. भरपूर असं झालंय एकजीव छान झालाय. मी दाखवते बघा तुम्हाला वाटीमध्ये काढून. छान गणपती बाप्पासाठी प्रसाद तयार झालाय बघा, मस्त आहे बघा. त्याच्यात सर्व ड्रायफ्रुट्स आहेत, पोहे आणि अगदी छान असं बघा झटपट.